प्रकाशबापू पाटील ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित सावळी एकतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न. प्रकाशबापू पाटील ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था ही पंचक्रोशीतील नावाजलेली पतसंस्था आहे. प्रकाशबापू पाटील ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित सावळी यांची एकतीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी उत्साहात संपन्न झाली. सभेची सुरुवात संस्थेचे संस्थापक चेअरमन अण्णासाहेब धोंडीराम कोरे, व्हाईस चेअरमन पंडितराव नामदेव पवार, संचालक मंडळ तसेच उपस्थित सभासद मान्यवर यांच्या हस्ते लक्ष्मीपूजनाने झाले. त्यानंतर देशाच्या सीमेवर शहीद झालेले जवान, विविध क्षेत्रातील दिवंगत मान्यवर तसेच संस्थेचे सभासद ठेवीदार यांना श्रद्धांजली वाहून दोन मिनिटे मौन पाळण्यात आले. संस्थेचे चेअरमन माननीय अण्णासाहेब कोरे यांनी प्रास्ताविक व अध्यक्षीय भाषण केले, तर सचिव श्री तुषार शिंदे यांनी वार्षिक अहवाल वाचन करून विषयावर चर्चा घडवून आणली. प्रकाश बापू पाटील ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्था मर्यादित सावळी वार्षिक अहवाल सन दोन हजार चोवीस पंचवीस, तपशील दिनांक एकतीस तीन दोन हजार पंचवीसपर्यंत, प्रगतीचा चढता आलेख, सभासद संख्या एक हजार सहाशे सत्तावन्न, शेअर्स रुपये त्रेसष्ट करोड त्रेपन्न लाख नऊशे शहात्तर, रिझर्व्ह व इतर फंड एकोणनव्वद करोड चोवीस लाख शेहेचाळीस पॉईंट एक्कावन्न, ठेवी तीन करोड नव्याण्णव लाख सत्तर हजार तीनशे दहा पॉईंट अठ्ठ्याऐंशी, गुंतवणूक दोन करोड तीन लाख नव्वद हजार तीनशे त्रेचाळीस कर तीनशे त्रेचाळीस रुपये, कर्जे तीन लाख तीन सॉरी रिटेक कर्जे तीन करोड त्रेचाळीस लाख छ सव्वीस हजार एकशे एकोणतीस, खेळते भांडवल सहा करोड एकोणीस लाख एकोणतीस हजार तीनशे एक्क्याऐंशी पॉईंट एक, वार्षिक उलाढाल पंचवीस करोड सत्तावीस लाख पंचावन्न हजार सहाशे दोन पॉईंट त्र्याण्णव, एकूण रुपये अकरा लाख अठ्ठावीस हजार सात. कर्ज परतफेडीत विशेष उल्लेखनीय कर्जदार रंजना अनिल नाईक, प्रमोद लक्ष्मण पाटील, संजय सदाशिव सूर्यवंशी, धनंजय मधुकर पाटील व राजेश दत्तात्रय कदम यांनी नियमित कर्ज परतफेड करून आदर्श उदाहरण निर्माण केल्याने यांचाही सत्कार करण्यात आला. अमरावती परतवाडा येथे झालेल्या एकोणतीसाव्या राज्यस्तरीय थांगता मार्शल आर्ट स्पर्धेमध्ये सावळीमधील खेलो इंडिया भाग अकॅडमीचे घवघवीत यश मिळवलेल्या खेळाडूंचा प्रकाश बापू पाटील ग्रामीण बिगरशेती सहकारी पतसंस्थामार्फत सत्कार करण्यात आला.
Aditya Bharat Shinde, Thangta martial art, राष्ट्रीय स्तरावर गोल्ड मेडल, पन्नास हजार शिष्यवृत्ती. वैभव शरद माळी, खेलो इंडिया युथ गेम, राष्ट्रीय स्तरावर गोल्ड मेडल, तीन लाख शिष्यवृत्ती. वैभव हनुमंत नेरलगी, खेलो इंडिया युथ गेम, राष्ट्रीय स्तरावर गोल्ड मेडल, पन्नास हजार शिष्यवृत्ती. मनीष मनोज कांबळे, राज्यस्तर थांगता मार्शल आर्ट. सृष्टी उदय मोरे, राज्यस्तर थांगता मार्शल आर्ट. खेलो इंडिया थांगता अकॅडमीचे प्रशिक्षक मनोज तुकाराम कांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली खेळाडूंनी उत्तम कामगिरी केली, यांचाही सत्कार करण्यात आला. शैक्षणिक क्षेत्रात जिल्हा परिषद शाळा सावळी येथील श्रणित बापू कोरे, प्रिया प्रवीण काशीद पाचवी शिष्यवृत्ती परीक्षेत जिल्हा यादीत निवड व सिद्धी सुभाष कांबळे शिष्यवृत्ती गुणवत्ता यादी यांनी विशेष यश संपादन केल्याबद्दल यांचाही सत्कार करण्यात आला. इतर विशेष कामगिरी प्राध्यापक सुभाष तुकाराम कर्नाळे यांची अखिल भारतीय वीरशैव माळी समाज सांगली येथे विश्वस्त म्हणून निवड झाल्याबद्दल यांचाही सत्कार करण्यात आला. सचिन सुकुमार गणे यांना इलेक्ट्रिक क्षेत्रातील उल्लेखनीय कार्याबद्दल जैन चॅरिटेबल ट्रस्टतर्फे उद्योगरत्न पुरस्कार प्रदान करण्यात आला, याबद्दल यांचाही सत्कार करण्यात आला. समारोप प्रसंगी संस्थेचे व्हाईस चेअरमन श्री पंडितराव नामदेव पवार यांनी आभार प्रदर्शन केले.